नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कोट्यवधी कर्मचाऱ्यांना EPFOचा धक्का, ही महत्त्वाची सुविधा बंद. या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधीची म्हणजेच EPFOची स्थापना करण्यात आली. या संस्थेचे सभासद कोट्यावधीमध्ये आहेत. EPFO कडून कर्मचाऱ्यांना गेल्या 3 वर्षापासून देण्यात येणारी सुविधा आता बंद केली आहे. EPFOने कोविड-19 ॲडव्हान्स सुविधा बंद केली आहे. कोरोना काळात ही नॉन रिफंडेबल सुविधा सुरू करण्यात आली होती. आता 12 जून 2024 रोजी परिपत्रक काढून ॲडव्हान्स सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मंडळी, का केली ही सुविधा बंद जाणून घ्या. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाहाची तरतूद EPFO करते. कोरोना काळात EPFO सदस्यांसाठी नॉन रिफंडेबल ॲडव्हान्स घेण्याची सुविधा होती. आता कोविड-19 महामारी राहिली नाही, यामुळे ही सुविधा तात्काळ प्रभावाने बंद करण्यात येत असल्याचे EPFOच्या परिपत्रकात म्हटले आहे. ज्या ट्रस्टकडून EPFO सुविधा दिली जाते त्यांच्यासाठीही हा नियम लागू आहे. जून 2021 कामगार मंत्रालयाने जाहीर केले की EPFO सदस्यांना त्यांच्या EPFO खात्यामधून दुसरा नॉन रिफंडेबल ॲडव्हान्स मिळू शकतो. पूर्वी EPF सदस्यांसाठी फक्त एक वेळ आगाऊ सुविधा होती. EPFO कडून सदस्यांना 3 महिन्यांचा मूळ पगार आणि महागाई भत्ता EPF खात्यात उपलब्ध रकमेच्या 75% यापैकी जे कमी असेल ती मिळत होती. EPFOने घर, लग्न आणि शिक्षणाशी संबंधित कामासाठी रक्कम देत होती. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.